नमस्कार रसिक हो, कसे आहात तुम्ही सगळे? कवितांचे माहेरघरमध्ये मी नंदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर डॉक्टर सुधाकर ठाकूर यांची एक सुंदर अशी कविता घेऊन आली आहे. ही कविता सर्वसामान्य माणसांना फार आवडेल. म्हणजे जी लोकं पगारावर महिना चालवतात त्यांची त्यांच्यासाठी ही कविता आहे. ही कविता नोकरी करणाऱ्या माणसांची आहे, ज्यांचा सगळं काही फक्त पगारावर अवलंबून असतं. पगार आल्यावर ते काय काय करतात, काय काय करायचं राहून जातं, या सगळ्याचं एक अप्रतिम असं वर्णन त्यांनी या कवितेमधून केलं आहे. कवितेचं नाव आहे नुसता पगार झाला. चला तर मग आपण सुरुवात करूया. अजून नाही सरला पैसा बराच मागे उरला. अजून नाही सरला पैसा बराच मागे उरला. कशास काळजी करता तुम्ही नुसता पगार झाला. कशास काळजी करता तुम्ही नुसता पगार झाला. गेला महिना तसाच गेला, नवीन महिना सुरू झाला. गेला महिना तसाच गेला, नवीन महिना सुरू झाला. जुन्या स्मृतींना पुसून टाकू नुसता पगार झाला. जुन्या स्मृतींना पुसून टाकू नुसता पगार झाला. जुनी देणी ती तशीच राहिली, डोंगर वाढत गेला. जुनी देणी ती तशीच राहिली, डोंगर वाढत गेला. पुढच्या महिन्यामध्ये पाहू नुसता पगार झाला. पुढच्या महिन्यामध्ये पाहू नुसता पगार झाला. कपडा चोपडा नवीन आणू, पोशाख जुना तो झाला. कपडा चोपडा नवीन आणू, पोशाख जुना तो झाला. काल म्हणाला साहेब तसे नि नुसता पगार झाला. काल म्हणाला साहेब तसे नि नुसता पगार झाला. मुले बाळे ती तशीच आणखी गणवेश फाटका झाला. मुले बाळे ती तशीच आणखी गणवेश फाटका झाला. या महिन्यामध्ये नवीन आणू नुसता पगार झाला. या महिन्यामध्ये नवीन आणू नुसता पगार झाला. स्वतःसाठी तो ठेवू काही दुसऱ्यांनाही देऊ. स्वतःसाठी तो ठेवू काही आणि दुसऱ्यांनाही देऊ. उदार देणे उदार घेणे हा रिवाज आमचा होता. उदार देणे उदार घेणे हा रिवाज आमचा होता. किती सुखी पगारीच आम्ही व्यवसाय कधी ना केला. किती सुखी पगारीच आम्ही व्यवसाय कधी ना केला. नकोच पैसा जादाचा तो नुसता पगार झाला. नकोच पैसा जादाचा तो नुसता पगार झाला. हा हा म्हणता सरला पैसा अर्ध्यावर महिना आला. हा हा म्हणता सरला पैसा अर्ध्यावर महिना आला. चार दिवसाची तशी दिवाळी नुसता पगार झाला. चार दिवसाची तशी दिवाळी नुसता पगार झाला. कविता कशी वाटली मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूया एका नवीन कवितेसह, तोपर्यंत काळजी घ्या.